हे बघा, आता यांची की डोळे बांधलेले आहेत. डोळे बांधलेले असून त्यांनी काय करणार आहेत, हातामध्ये बॉल घेऊन त्या बॉक्समध्ये टाकणार आहेत. एक एक बॉल घेऊन. हे घे अधिरा, हे घे हातात, हे घे साक्षी. हां, हळूच जायचं आहे, त्या बॉक्समध्ये टाकायचं आहे. जावा.
हॅलो, कुठं आहेस?
हे घ्या दुसरा बॉल.
का रे? हां, बरं, बूट बिट घालून गेला रे? बूट बिट घालून गेला रे? हां, बर
दुसरा बॉल हे घे.
बरं, ते नव्ह, ते काम दाखवून तुला पाहिजे सोन्याचं रे. होय होय होय, काय अर्धा सोन्याचा फोन मला. तुला उद्या शुक्रवार तारीख, उद्या जाऊया, परवा जाऊया किंवा का उरलेलं पडायचं बघ. काय काम काय काम करणार?
आता दरवाजा कुठं आहे ते तुम्ही हुडकायचं आहे. बघा, दरवाजा दरवाजा कुठं आहे सांगा.
तर ते उरलेलं
चला दरवाजाकडं.
विमाने
दरवाजा हुडकायचा आहे, दरवाजा आपला शाळेचा आतून येतो की नाही आपण शाळेत, तो दरवाजा कुठं आहे?
नाही, तुला विचार बघ, तुला विचार
हां, चला की मग दरवाजाकडं.
माझं उद्या जरा काम आहे, मला उद्या आणि कोल्हापूर नाही पाहिजे, कोल्हापूर म्हणून बायकोला जायला पाहिजे. म्हणजे कोल्हापूरला मग जर बायकोला न्यायला गेलो तर
हाय काय हाताला लागतंय काय? लागलं काय?
कोल्हापूरला गेलो पुन्हा जर जायचं म्हणला तिकडे इथून इथून जायचं म्हणला मग.
छान, या आता. छान.